काय मग मंडळी, कसे आहात सगळे? परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आणि आज आम्ही बनवले आहेत पापड उडदाच्या डाळीचे. हे घरी बनवलेले पापड आहेत, आहेत की नाही दुकानातल्या सारखे? थांब परी, थांब थांब,
गोल पापड बघ छान.
सगळेच गोल आहेत परिवार.
हो का, काही तुटलं नाही थोडस.
हम्म बघा किती छान पापड बनवले. परी थांब, आपण फोटो काढू तुझा.
पापड आहे हो काही कसला गोल.
तर आम्ही बनवले आहेत असे पापड आणि मला मदत केलेली आहे संध्या, परी आणि संध्याची एक चुलत बहीण आहे, काकाची मुलगी. काय तिचं नाव, ए बाईचं नाव काय ग? प्रांजलीनी मदत केलेली आहे. अच्छा तृप्ती. आम्ही तिला लाडाने बाई म्हणतो सगळेजण. तर बाई, मी, परी आणि संध्या आम्ही दोन किलो उडदाच्या डाळीचे पापड किती वेळात बनवले का संध्या आपण? दीड तासात ना? हा, आम्ही दोन किलो उडदाच्या डाळीचे पापड दीड तासात बनवले आहेत. तर कसे वाटले आमचे पापड आणि तुम्ही बनवले की नाही अजून पापड तुमचे, कमेंट मध्ये जरूर सांगा. <laughs> तर संध्या मॅडम तिकडे आता तिकडे पसारा पडलेला आहे जरा, हवेनी शिलाईला आलेली कपडे पसरलेली आहेत जरा, ती भरून ठेवते. रामविजय ग्रंथाचं पारायण चालू होतं आमच्याकडे सव्वा महिन्याचं, तर ते आज तिथं ग्रंथ समाप्ती चालू आहे मंदिरामध्ये आणि आमचं काम चालू असल्यामुळे जरा आम्हाला जायला उशीर झालेला आहे. परी कशी मध्ये आगाऊपणा करते. तर अजून गायांना इकडे आणून वगैरे बांधायचे. तर आजच्या पुरतं एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय कर.